आज भारतीय जनता पक्षाच्या लोकसभा निवडणूक उमेदवारांची यादी जाहीर झाली. ही यादी पाहिल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अतिशय आनंद वाटला आणि मी देवेंद्र फडणवीस यांचं हार्दिक अभिनंदन करतो. त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये जे मुख्यमंत्री पदाच्या दावेदार होत्या किंवा अनेक ओबीसी चेहरे जे मुख्यमंत्री पदाचे दावेदार होणार होते त्यांचा अतिशय केसाने गळा कापलेला आहे, पत्ता कट केलेला आहे. बीडमधून पंकजा मुंडे यांना खासदारकी देण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार यांना खासदारकीची उमेदवारी देण्यात देवेंद्र फडणवीस हे यशस्वी झालेले आहेत. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत तीच यादी भाजपाने तेच उमेदवार दिलेले आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांचे जे स्पर्धक होते, ज्यांना मुख्यमंत्री बनण्याची इच्छा होते, त्या स्पर्धकांचा पत्ता कट हा देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. दुसरीकडे अजित पवार गटाच्या ज्या जागा होत्या त्यांनी ज्या मागणी केली होती, मग ती दिंडोरी असेल, जळगाव असेल, माढा असेल, आज वर्धा असेल, आज भारतीय जनता पक्षाने तिथले उमेदवार जाहीर केलेले आहेत. या अर्थाने स्पष्ट होते की आज जे वीस उमेदवार दिलेले आहेत, पुढे जाऊन भारतीय जनता पक्ष पंधरा उमेदवार अधिक देईल आणि पंधरामध्ये किंवा दहामध्ये अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट यांना निवडणुका लढवाव्या लागतील. हक्काच्या जागा आज भारतीय जनता पक्षाने यांच्याकडून काढून घेतलेल्या आहेत. त्यामुळे हे अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट आता यावरती कसे रिॲक्ट होतील, त्याहीपेक्षा देवेंद्र फडणवीस यांचं राजकीय कौशल्यपणा लावून त्यांनी आपल्या स्पर्धकांना दिल्लीत पाठवण्यामध्ये यशस्वी झालेले, त्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांचं मनपूर्वक अभिनंदन.